आ, भाऊ, अ, विरेगावच्या कल्याणी नदीमध्ये काही लोक अडकल्याची माहिती मिळते. तुम्ही सगळे अ, सोडून या ठिकाणी ता- हजर झालात, काय परिस्थिती आहे?
आज सकाळपासून रात्रीला जो चारला पाऊस सुरू झाला, अत्यंत भयानक ढगफुटी सदृश्य पाऊस होता आणि आम्ही सकाळपासून बाहेर पडलो. आपण बघताय की शहरातल्या माननीय जिल्हाधिकारी, कमिशनर, तहसीलदार आम्ही सर्व ठिकाणी व्हिजिट केल्या आणि मग तातडीनं इथून गावातून फोन आले की अशा पद्धतीचे लोक या भागामध्ये अडकलेले आहेत. तिथं आपण बघतोय की जो बंधारा आहे, बंधाऱ्याच्या वरती चौदा लोक त्या ठिकाणी अडकलेले आहेत आणि चौदा लोकांना काढण्यासाठी मग आम्ही त्या ठिकाणी रेस्क्यू टीम पाठवलेल्या आहेत आणि आता सुदैवाने से कुटुंबापर्यंत आमच्या बोटी पोहोचलेल्या आहेत. आता सातपुते कुटुंब आहे, या सातपुते कुटुंबाला कलेक्ट कलेक्ट करतील आणि सुखरूप त्यांना आम्ही बाहेर काढू. माझं आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांचं त्या दोघांशी बोलणं झालेलं आहे आणि कुठल्या प्रकारचा धोका त्यांना नाही, फक्त पुराच्या विळख्यामध्ये, पाण्याच्या विळख्यामध्ये ते सापडलेले आहेत, घाबरलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्यांना धीर दिलेला आहे, घाबरू नका, यंत्रणा तुमच्या बंद आलेली आहे. तर मला असं वाटतं की हे रेस्क्यू आता थोड्या वेळात होऊन जाईल.
Okay, thank you.